चौऱ्याऐंशी साली व्हॅलेंटिन होवे या माणसाने पॅरिस येथे अंधशाळेची सुरुवात केली. त्याच्यानंतर जर आपण पुढे पाहिलं तर जॉन मेटकाफ, तुम्ही नाव ऐकलं असेल की ज्यानं रोडचा शोध लावला आहे, डांबर रोड जो आहे याचा शोध त्यानं लावलेला आहे. कारण तो घोडागाडी चालवायचा, त्याला अडथळे यायचे, त्यानं टेंडर्स बोलावले आणि त्यानं डांबर रोडचा पहिल्यांदा शोध जो लावणारा माणूस आहे तो जॉन मेटकाफ आहे. आणि तो विशेष म्हणजे कसा होता की तो मासेमारी सुद्धा असा हाताने मासे पकडायचा पाण्यामध्ये जाऊन, आणि त्यानं एका मुलीशी पळवून नेऊन तिच्याशी लग्न केलं. त्याला चार नातू, चार मुलं, वीस नातू आणि ऐंशी पंतू असेपर्यंत तो जिवंत राहिला. तर असा हा जॉन मेटकाफ मोठा मजेदार माणूस होता. त्याच्यानंतर फ्रान्सवा ह्युबर, ज्यानं मधमाशाच्या पोळ्याचा शोध लावला, राणी मधमाशीचा. त्याच्यानंतर जॉन मिल्टन, जो की फार मोठा कवी आहे, कुक्कू नावाची त्याची कविता आहे, तुम्ही ऐकली असेल, ओ ब्लीद त्यानं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे कुक्कूला. तर जॉन मिल्टन हा सुद्धा एक एक गाजलेला कवी आहे. त्याच्यानंतर असे अनेक लोक ज्यांनी ज्यांची म्हणजे प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा मात करून जगासमोर आपले नाव मिळवले. आणि त्याच्यानंतर हेलन केलर, ह्या तर अंध, अपंग आणि मूकबधीर होत्या, तरी पण त्यांनी स्टोरी ऑफ my life, अंधाऱ्याकडून प्रकाशाकडे हे पुस्तकं लिहिलेले आहे आणि त्यांनी भारताचा सुद्धा दौरा केलेला आहे. त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळाली. लुई ब्रेल, ज्यांनी वयाच्या तिस तिसऱ्या वर्षी ज्यांची दृष्टी गेली आणि पुढे त्यांनी, आता ती खूप मोठी म्हणजे त्यांची हिस्ट्री मी काही सांगत नाही, जन्मापासून मृत्यूपर्यंत मला सगळीच माहीत आहे, एक एक घटना त्यांची, पण एवढं सांगत बसायला वेळ नाही. तरी त्यांनी ब्रेल लिपीचा शोध लावला आणि अंधांसाठी ज्ञानाचे भंडार या लुई ब्रेलांनी खुले केले. त्यांचा अंध समाज ऋणी आहे. त्यांच्यावर मी एक कविता केली होती, मी थोडक्यात ती कविता म्हणतो आणि माझे दोन शब्द संपवतो. म्हणजे भरपूर मला बोलता येते, पण मी काही बोलणार नाही आता, कारण पुढील कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. तर मी लुई ब्रेलांवर एक कविता केली होती. अंधाराला नष्ट करण्या अवनीवर आला, ज्ञान द्यावया नेत्रहीनांना ज्ञान सूर्य झाला, ज्ञान ज्योत तव युगायुगांतरी तेवत राहील, जरी पेटतील किती लिपती मशाल होईल, ब्रेल लिपीचा बिंदू बिंदू हा ज्ञानस्रोत झाला, लिपी शोधूनी सहा टिंबांची अजरामर राहिला, अल्फाबेटिकल अक्षरे जुळविली छान, त्यामुळे दृष्टीहीन करती सहज शिक्षण, शिक्षक वकील प्राध्यापक अन प्रिन्सिपल कोणी, नेत्रहीनांच्या ईश्वर आहे तुझी मेहरबानी, ब्रेल लिपीचे दान दिले तू सढळ करांनी, काव्य सुमन मी अर्पण करतो लुई ब्रेल चरणी, लुई ब्रेल चरणी.
तर एक नाव मी पुन्हा विसरलो होतो, प्रांजल पाटील म्हणून आपल्या वडजी माळेगावच्या आहेत, त्या सुद्धा कलेक्टर आहेत. तर अशा अनेक अंध लोकांनी समाजावर आपला प्रतिकूल परिस्थिती असताना ठसा उड उमटवला आणि आमचे विद्यार्थी सुद्धा एकोणावीस विद्यार्थी जवळपास अंध अंधांचे कार्यरत आहेत निरनिराळ्या बँकांमध्ये. मस्के सरांनी मी त्याची लिस्ट पाठवली होती. जीवनसाथी पांढऱ्या काठीवरती मस्के सरांना त्यांच्या याच्यावर पाठवलेली आहे मोबाईलवर. तर ठीक आहे. तर अशा प्रकारे मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुमच्या मनोगतांना आम्हाला नक्कीच महत्त्वपूर्ण माहिती मिळाली आहे. आता मी माननीय.